हरे माधव दयाल की दया. विद्यमान हरिराया सद्गुरू बाबा ईश्वर शाह साहेबजीचा संपूर्ण मानवतेसाठी दिव्य संदेश. मानव सेवा ही सच्चा धर्म है. या संदेशातून प्रेरणा घेत हरे माधव परमात्मा सत्संग समिती शाखा गांधीनगर कोल्हापूर गेल्या पंधरा सोळा वर्षापासून हरे माधव रक्तदान शिबिरचे प्रत्येक वर्षी जानेवारी महिन्याच्या पहिल्या रविवारी आयोजन करत आलेली आहे. ह्या नववर्षात पण पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हरे माधव रक्तदान शिबिरच्या ह्या समितीने आयोजन केले आहे. रक्तदानाला महादान असेही संबोधले जाते, कारण कृत्रिम प्रकारे रक्त तयार करता येत नाही, त्याला मानवाने केलेल्या रक्तदानाचा पर्याय आहे. गेल्या पंधरा सोळा वर्षापासून अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करून हरे माधव परमात्मा सत्संग समितीच्या मानव सेवेत सहभागी झालेले आहेत. ह्या वर्षी पण रक्तदात्यांनी रक्तदान करून मानवतेच्या सेवामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन हरे माधव परमार्थ सत्संग समिती शाखा गांधीनगर कोल्हापूर यांनी केले आहे. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाचपर्यंत असणार आहे. स्थळ हरे माधव परमात्मा सत्संग भवन, चिंचवड रेल्वे फाटकाजवळ, गांधीनगर, कोल्हापूर. अशा आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.